नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. कस काय अंकल? मित्रांनो, आता आपण चाललोय मस्त शिवनेरीला जायला आणि एकदम असं आज रेडी झालो एकदम, नाही का, असं टाईट फिट मध्ये, ओके मध्ये. पुढे आता मस्त गाडी वगैरे सगळं घेऊन आम्ही निघालोय, बाटली पाण्याची, कारण काय आहे, फिरायला जायचं म्हणल्यानंतर सगळी तयारी करावं लागते ना.
एक दीड तास जर चांगला पाऊस झाला.
कमून नाही आला लवकर?
फोटो काढायला असं येड्यावानी होतील का रे?
हा मग
तवने फोटो काढू दे म्हणे.
सेलिब्रिटी होऊ दे एकदा, मग दाखवतो तुम्हाला. हा, सेलिब्रिटी झालो का मग दाखवतो सगळ्यांना. मित्रांनो, आम्ही ज्या टोलवरती आहेत ना, तो टोल आहे ना एकदम भांडायला एकदम परफेक्ट आहे. इतर नाही का इंस्टाग्रामला इतकं फेमस आहे ना, इथले एक ना एक भांडणारे येतेच शंभर टक्के. पहा आता आमचा फायस कार्ड असून पण स्कॅन व्हायना, यांचा कॅमेरा भंगार दिसतो इथला.
तुला काय करायचं, तो स्कॅन करायचं.
मला वाटतं इथला रोडच वेगळा आहे, जशी पॉलिटिक माणूस आहे,
तिला दिसेना, दिसायची काय गरज आहे? स्कॅन कर.
त्यांना स्कॅन सुद्धा व्हायना. फायनली मित्रांनो, आपण एकदम जवळ जवळ एकदम आसपास आहे आणि असं आता पुढचं पहा कसं सीन.
फक्त शॉट घे आणि घरी जाऊन त्याला कॉमेडी.
एकदम जवळ जवळ आलेलो आहे आपण असं मस्त पैकी.
आरडा होईल म्हणून किती
आणि मित्रांनो, इथं आम्ही जिथं आहेत ना आता, तिथं असं हेलिकॉप्टर राईड भेटतात मस्त पैकी करायला, नाही का, एकदम फील घेता येतो हेलिकॉप्टरचा कसा असतो वरून, अं, एकदम असं पावसाचं वातावरण, ढग, एकदम खतरनाक व्ह्यू इथं. या तुम्ही आल्यानंतर पहा कसं वाटतं.
आलाय.
हा.
थोडा पुढे घे वाटलं असतं. आता बांधलेली कमाने वाटते.
पुढचा डोंगर दाखव ते आपलं शिवनेरी. इकडून चढायचं, तिकडं चढायचं.
डायरेक्ट.
एवढं भारी सीन आहे. वर लावायला जागा आहे का नाही? एवढ्या लांब हे म्हटल्यावर वर लावायला जागाच नसणार.
शनिवार आहे.
मित्रांनो, आपल्या स्वागतामध्ये लागलेलं आहे.
त्याला ते नीट घेता येत नाही बरोबर, ते लटकलेले हे.
अरे कहना क्या चाहते हो?
पण आपलं स्वागत झालं इथं. आपण आतमध्ये एंट्री केली आणि स्वागत झालं. मित्रांनो, आम्ही आता वर घुसलोय घुसलोय डायरेक्ट.
वर घुस.
फायनली मित्रांनो, इथं गाडी पार्क केली आणि आता निघालोय आम्ही पुढं आ- वरती ने- जाण्यासाठी. आणि आता कसं फील वाटतंय आता तुला? एकदम कसं वाटतंय ते आलं आपण?
एक नंबर.
एक नंबर वाटतंय त्याला. अं, मित्रांनो, एकदम असा पावसामध्ये आम्ही चाललोय, एकदम लल्लन टॉप मध्ये चाललोय आम्ही.
तेव्हा तिकडून खालून आलतो आपण.
ते इकडून खालून आलो आम्ही. खतरनाक विषय इकडं दरी दरी. मित्रांनो, वाघ बिघ आले ना तर सगळ्याला आपण आता मारू.
आता वर जायचंय आम्हाला, वर जायचंय दक्षिण वर.
तर वरती जायचंय आम्हाला इथे. मित्रांनो, फायनली आता आम्ही वरती घुसतोय आता फर्स्ट.
वरती चढतोय.
<laughs> आता तुम्हाला काय सांगता येणार नाही, आता चांगली थंडी वाजणार आहे आम्हाला. खतरनाक मध्ये आपला पहिला पाऊल पडलेला आहे.
सर्वांनी रेनकोट आणलेला आहे, आम्ही छत्री सुद्धा नाही आणलेली आहे.
मित्रांनो, फायनली घुसलोय.
असं म्हण ना, आपण छत्री सुद्धा नाही आणली.
आपण छत्री सुद्धा नाही आणलेली आहे. इस बात का गम है मेरे को.
गम नाही, घमंड आहे घमंड.
हाँ, इस बात का घमंड है उसको, उसने छतरी ले ली.
चार्जिंग पुरली पाहिजे तिथं वर जायचं.
हा.
खरी मजा अशीच आहे. उलट तुम्ही नाही का अशीच कपडे नाही आता.
अशाच कपड्याच्या स्टाईल मध्ये एकदम स्टाईल में रहने का.
रेनकोट नको, रेनकोट नका आणि
दोन मिनिटं अंकलचा फोटो काढू आपण एक.
चला चला चला, पाऊस नाही इथे, झाड वास.
मित्रांनो, असा विषय खतरनाक झाला, आम्ही काहीच तयार करून नाही आलो, काहीच नाही आणलेलं आम्ही. आता आम्हाला आहे ना असं हो, झालंय. आणि आता मस्त हे बघा माझ्या चपला, अशा सटकणाऱ्या चपला आहेत आता माझ्याकडे.
सेल्फी नाही घ्या ना त्याच्या.
एकदम खतरनाक विषय. हे पहा पुढे वातावरण कसं आहे. मित्रांनो, तिथून इथपर्यंत चालू आहे, पण असं बोलतोय ना तर असा खतरनाक दम लागलाय ना, असं वाटतंय का पाच सहा किलोमीटर आज चलत आलोय, पण अजून तर दोन किलोमीटर पण नाही गेलो.
ते तिकडचं दाखव वातावरण दाखलं का?
वगैरे ना हे आता केलेलं आहे त्यांनी. आधी नव्हतं.
पहा इकडे कसं वातावरण आहे. Like share subscribe. शेणे आणले तुम्ही एक त्याला.
तशी रिएक्शन घे ना अंकलची तू.
हा, आणि त्यातून ते उलटा कॅमेरा धरला, तुला येडं सांगून देतात ना पार.
हा.
बघा मला येडे म्हणतात, म्हणजे मी ब्लॉगर आहे का ह्यो ब्लॉगर आहे? मला आधी तुम्ही कमेंट मध्ये सांगा कोणाचे ब्लॉग आवडत तुम्हाला, यांचे का माझे? वर्षस वर्षस.
आमच्या तुला कॉन्टेंट भेटत नाही.
हा अंकल कुठे आहे तुमचा फोन? वॉटरप्रूफ
घे चला आता एकदा चालताना येतं मस्त.
यांचा आता चालताना घ्यायचा.
नाही पळत.
मित्रांनो फायनली मंदिर आता थोडीशीच जवळ आहे. आणि आता कसं आहे इथं पहिले आम्ही <laughs> पहिले आम्ही पहिले आम्ही काय केलेला विषय माहिती आहे का, आता दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये आलो आणि खतरनाक विषय झालाय आता.
काय म्हणला तो? काय म्हणला? मंजिल मंजिल मंजिल. मी म्हणलं नाही काय काय इथून वरती जाता येते, वरती पाहायला जाता येते रस्ते दाखवलं.
मित्रांनो कसं आहे वातावरण पाहू शकतो तुम्ही. अजून आपल्याला वरती जायचंय.
तिथून वरती जाता येत होतं, ते दाखल नाही काही नाही. असंच काय असा कसा उपयोग आहे तुझा?
अबे सगळे स्क्रीन बता दे. मित्रांनो इथून पाणी जायसाठी म्हणजे कसं ओव्हरफ्लो नाही व्हावं आणि हे कसा विषय माहिती आहे का? हा
आता हे किती जवळ वाटते ना अंकल जायला, पण हे असं जायला नाही.
मित्रांनो हे काटे पाहिले का तुम्ही? याला ओळखीत आहे का? खतरनाक विषय, असा विषय आहे ना. इकडे वातावरण बघा कसं आहे. कारण की इथं सगळं बोललंय खतरनाक सीन आहे. बोललोय एक नंबर विषय. लाईक शेअर सबस्क्राईब आणि comment. Like share subscribe.
Hi guys, like, share, subscribe.
Like and subscribe. भागो जल्दी जल्दी भागो, जाना है. चलते चलते रहो मंजिल. मित्रांनो आपले सबस्क्रायबर. आणि विषय काय आहे माहितीये का, इथं जर आलं ना तर डायरेक्ट सटकला का डायरेक्ट रिटर्न रिटर्न डायरेक्ट घरी. वर काय नाही खाली काय नाही. मित्रांनो हे बघा असे तिथं खतरनाक व्ह्यू आहेत आणि तुम्ही पाहू शकता. आम्ही खूप स्ट्रगल करून वरती आलो.
दरवाजा आहे. हे, हे कसं हाती दरवाजा याला हे हॉटेल राहायचे आणि महाराष्ट्रातले जवळजवळ सगळे दरवाजे असे की त्याला पुढे असं आलं वर एक
अरे ते काय सांगतो पाहिजे जाऊन काढ ना ते, असं जाऊन माहिती सांगत होती होतं.
त्याला आणि त्याला घरात द्यायचे असेल ना तर त्याला जागा लागायची, स्पेस लागायची, म्हणून मग भिंत उभा केली.
काय असं लांब
मित्रांनो, इथं खतरनाक विषय काहीतरी. लोक म्हणतात पाण्यास टाक्या, पण काय माहिती पाण्यास टाके आहेत का?
पाण्याच्या टाक्या त्याच्यात गा- म- खरं गाडी
म्हणजे पाण्यास टाके डायरेक्ट असं दगडात डायरेक्ट विषय खोले. इथून वरती जाता येते काय? मित्रांनो, काय खतरनाक व्ह्यू आहे, नक्की या एकदा आणि एकदम वातावरण कडक. इकडे बघ,
माझा फोटो काढ, माझा फोटो काढ, माझा फोटो.
आता कसा विषय माहितीये का, आता लय खूप स्ट्रगल करतोय आम्ही. आम्हाला मस्तपैकी एक कॅमेरा घ्यायचा आहे आणि कॅमेरा घेतल्यानंतर कसं आहे मग आपले ब्लॉग रेग्युलर पडणार.
डायरेक्ट थ्री सिक्स्टी डिग्री.
आणि कसं आहे, हा डायरेक्ट डायरेक्ट गोल गोल म्हण, दुनिया गोल सब कुछ खोल. मित्रांनो, पिण्यासाठी पाण्याची टाकी आहे, पण आता विषय असा आहे त्याच्यामध्ये खूप घाण दिसते, कोण पिणार नाही. आणि त्यासाठी बाटली आणली ही आम्हाला इकडे वीस रुपयाला भेटले, आता इकडे दस रुपयाला भेटले. बरं आहे, एक नंबर आहे. आपण काय बाटली घेऊ शकत नाही, आपल्या ते खूप वजन होणार आहे. कोणचा एक किलो वजन आहे. चिंचा बिंचा येत. ओय ओय दादा, तारक मेहताची शूटिंग एकदम खतरनाक विषय. तारक मेहता शूटिंग इथं झाली. <laughs> इथं कसा विषय, इथं डायरेक्ट हेडशॉट खालून आला का माणूस डायरेक्ट हेडशॉट इथं.
म्हणजे होता त्या काळात.
त्या काळात होता, पण आता कसं आहे पबजी मध्ये ते यूज करते, म्हणजे ती परंपरा एक असते. डायरेक्ट आता पहिले माणसं खेळायचे, आता डायरेक्ट पोरं खेळायचे फोनामध्ये, डायरेक्ट हेडशॉट.
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
मित्रांनो, इथं तर मला काय विषय ते माहित नाहीये इकडं. तुम्हाला जर माहिती असलं तर कमेंट मध्ये व्हिडिओ मध्ये सांगा मला.
खालून दाखव आपण कुठून आलो.
हे मित्रांनो,
ते लेवल आहे, आपली गाडी नाही.
अरे आपली गाडी दिसते का? आपली गाडी नाही दिसत ना.
हे ब्रिज आहे का? ब्रिजाच्या मागच आहे आपली गाडी. म्हणाल काय जाते कोणाला माहिती. ह्या गाडीच्या मागच आहे आपली गाडी.
ऑडियन्स ते येडी का झूम करून दाखी त्यांची काय.
ऑडियन्स
त्यांनी रस्ता दाखवलाय, पहिला नव्हता दाखवला.
लेण्याचा काय उपयोग होता मला सांग ब्लॉग मध्ये.
पहिला आता प- गौतम बुद्धाच्या काळामध्ये होता ना ते बनतेजी, त्यांचं हे करायचे, बसायचे, ध्यानस्थ बसायचे.
आता काय विषय झालेला आहे.
आता ते काय म्हणतात पांडवकालीन, काय म्हणतात बौद्धकालीन, पण आता हा स्तूप जो आहे बौद्धकालीन स्तूप आहे. प्रत्येक
देख मी खूप.
मित्रांनो, कोणी पण असू शकतं आतमध्ये.
लावलेलं शेंदूर.
मित्रांनो, हे काय आहे तुम्ही कमेंट मध्ये मला सांगा. आणि आताच मनोज भाऊनी माहिती दिली.
म्हणजे असं लेण्याद्रीला आहे, पण तो लय उंच आहे आणि असं एक वर आहे, त्याच्यात कॉईन फेक येतात खाली.
त्याच्यात पॉईंट गेला होता तर लय भाग्यवान असं लोक म्हणतात, आपण नाही म्हणत.
काय नाही, कोण नाही जाऊ शकत, सटकला गेला.
लोक म्हणतात तसे.
आता हे कसं बौद्ध स्तूप म्हणतात त्याला इतिहासाप्रमाणे, बौद्ध स्तूप येतो असं याने
इथं सकारा कालाकारांच्या प्रमाणे बुद्ध स्तूप आहे आणि लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ते त्यांचं त्यांच्या
बौद्ध स्तूप. हा, काय असेल काम तसं एकदम सगळं चिनी हातोड्याने केलेलं काम आहे. बघा. हो, या आताचे मिस्त्री लोक यांनी सुद्धा करू शकत नाही एवढे प्लेन.
होय होय लय प्लेन.
आताचे मिस्त्री एक नाईन्टी डायरेक्ट ओके. वीस टाकी आहे का शेवाळीची टाकी आहे मला काही कळणार. आणि विषय काय माहिती आहे का, कुठे मासा? होय, मासा मासा मासा
इथं मासा, इथं मासा तुम करून दाखव.
कुठे मासा?
दिसला का? पेंटपुळी ती चल.
बहुत येडा माणूस आहे राव. मित्रांनो इथून पुढे पा, नो एंट्री, नो एंट्री आहे. आणि पुढचं का मी तुम्हाला सॉरी बरं का दाखवू शकणार नाही. आणि कसा विषय, आपल्या ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब लवकरच करा. आणि मित्रांनो फायनली टोकाला आम्ही आणि पोचलोय.
डायरेक्ट डायरेक्ट सेल्फी घेणार आहेत आता आम्ही.
मित्रांनो आपल्याला आहे ना खतरनाक विषय बरं का, आपण इथं एंट्री बंद आहे आणि आता फायनली आपण इथं आलतो. आता इथून परत चाललो खाली. ढिंग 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 ढिंग, हळू हळू, धीरे धीरे बोल कोई सुनना काय. मित्रांनो आता कोणता दरवाजा आहे पुढं आणि याची माहिती आपण मनोज भाऊ कोण बोल, सांग माहिती सांग.
मी कसंच नाही केलं.
काहीच माहिती नाही.
हा
आणि तिथं ते दाखव ना तू, त्याच्यावर आहे ना सगळं माहितीचे ना.
हे काय याचा फोटो
ते कधी वाचायचे त्यांना व्हिडिओ पाहायचाच कटाळा.
फक्त फोटो घ्यायचे, तो एक फोटो घ्यायचा आणि ते टाकायचे.
फायनली आम्ही दरवाजा ओलांडलेला अलीकडे आलोत आणि आता चाललोय पुढे. तर इथं गार्डन होतं आणि आता काही कारणास्तव बंद आहे, म्हणजे हरळ होती ना, त्याचं मेंटेनन्स त्यांच्या मेंटेनन्स त्यांना झोपना, त्याच्यामुळे ते बंदच करून टाकले. मित्रांनो फायनली आता पोहोचलोय आपण वरती. तुम्हाला खालून मी गाडीमधून दाखवलं होतं का तिथं फायनली पोहोचलेलं. आणि याच्याबद्दल तुला काय वाटतं, आपण कसं रस्त्यामध्ये आलो?
एकदम भारी, ओके मध्ये.
एकदम ओके मध्ये आलेलो आणि असं मस्त फायनल मध्ये आता वरती आलं.
कुठे ते कुठे ते ऐतिहासिक स्थान, तिथं जन्म झाला.
पाहू ना आता सगळंच पाहू आता, त्यासाठी चाललोय आपण. मित्रांनो इथं शिवाजी महाराजांच्या आंघोळीची सोय होती, पाहू शकता कसं एकदम आपल्याकडे आता सुद्धा या काळात आपण इटाचा बांधतो नाही का, एकदम फरशी बिरशी, त्याच्यामध्ये फरशी बिरशी काहीच नाही बघा, एकदम व्यवस्थित वाटतंय बाबा, सगळं असं खतरनाक आहे. तिथून फक्त हे काय मला नाही सांगता येत, म्हणजे त्या काळामध्ये लोक नाही स्ट्रॉंग होते नाही का. आता आपल्याकडे एक भाकर खाल्ली ना तर माणूस असा स्ट्रॉंग होतो का बस, त्याला काहीच उचलत नाही.
मित्रांनो, फायनली आम्ही फायनल जागेवरती आलोय.
तिथं शिवाजी महाराजांचं जन्म झाला, तिथं पाळणा आहे आतमध्ये, लाकडी पाळणा.
जिथं शिवाजी महाराजांचा जन्म झाला तिथं पाळणा आहे आतमध्ये, पाहू शकतो तुम्ही तिथे. तर आतमध्ये जाण्यासाठी खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे जाऊ शकत नाही, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं.
पा इथं
अजून काही माहिती असली तर सांगा.
कोळी सावकार होते तिथं
आता मला नाही माहिती जास्त
<laughs>
पाहिजे काय
माहिती.
फायनली मित्रांनो, आता निघालो आम्ही परत खाली आणि मस्तपैकी आता खाली गेल्यावर तुम्हाला सगळं माहिती वगैरे सगळं देतोय. आणि हे पाहू शकता तुम्ही इथे, हे पाहून तुम्ही माहिती पाहून वाचून सगळं पाहू शकता तुम्ही.
याच्यावरती माहिती
आणि आता विषय कसा आहे माहिती का, वातावरण इथं खूप चांगलं आहे. इकडे काय विषय आहे, चला पाहून येऊ आपण. त्यांनी बोलवलंय आपल्याला, इकडे ते
तिकडं काय आहे?
मस्त निवांत पाहतात पाहून इकडे.
ते घे फोटो.
मित्रांनो, फायनली आम्ही बदाम टाकी पाशी आलोय.
बदामी टाकी त्याचा आकार आहे ना, बदामी आकार.
बदामी टाकी म्हणतात त्याला. बदामी टाकी एकदम खतरनाक दिसते.
आकार बदल आहे.
हा, म्हणजे असं त्याचा आकार पण बदामी आहे ना, त्यामुळे
ते म्हणजे त्या घोडे वगैरे त्यांना आंघोळ घालण्यासाठी ते वापरायचे. त्याचा आकार बदामी टाकीचा आहे. त्या बदामाचा आकार असं म्हणून बदामी टाकी म्हणतात त्याला, असं आहे.
असा विषय. आणि त्याचं घोडे बिडे धुवायसाठी एक नंबर विषय.
लय भारी रिॲक्शन तुमचे स्पोर्ट मोठे तुमचे नाही.
हा, आमच्या दोघांचे नाही.
मित्रांनो, इथून माग आम्ही असं स्ट्रगल करीत आलो, डायरेक्ट सटकलं डायरेक्ट खाली, कुठंच नाही धरता येत, कारण की मी पण नाही सापडणार. फक्त ब्लॉक दिसते ना तुम्हाला इथून मागचे, पुढचे दिसणारच नाही डायरेक्ट.
कस काय दिसते
त्याच्यामुळे एकदम हळूच आहे ना, हळूच जावं लागत आहे. एकदम असं आधी पाय टाकायचा मग बघायचं, नाही तर डायरेक्ट खाली.
खालचं दाखव नका, तुम्ही तोंडच दाखव कसं
आणि खालचं इथं मी सटकन खालचं दाखायचं ना.
मग बंद कर ना, मग गेला मग खरं.
मित्रांनो, एक नंबर विषय.
इथं इथं मला जास्त हे करावं लागलं, माझी बोटाला सारखं दे लोकर लोकर.
याला लय स्ट्रगल करावं लागणार आहे. याचे बुट बघा, बाटा बूट आहे पण सगळा सटकतोय, डुप्लिकेट आहे.
हम्म.
मित्रांनो, कसा विषय, अय, हळूच हळूच सटकला सटकला. अय, अय. मित्रांनो, फायनली आम्ही इथं टोकावरती आलो. फायनली तुम्हाला गाडीमधून दाखवला होता शेवटचा टोक, तो हाच आहे, हाच टोक आहे तो. मित्रांनो, इथं कडे लोट असं काहीतरी नाव आहे याला, अं, मला करेक्ट माहित नाही. आणि त्याचा विषय काय माहिती आहे का, डायरेक्ट असं नाही का एखाद्याने अपराध केला का डायरेक्ट त्याला लोटून द्यायचं, त्याचा विचारच नाही इथं. हा, तसं मी आलो होतो इथं, पण इथं आहे
ये चल फोटो घे.
खालचं सीन तर दाखव.
ना कालचा सीन असा खतरनाक आहे ना, अर डोळे बिंगा देत. यांचा फोटो काढू आधी मग. मित्रांनो, याच्यातून असं खाली वाकून जावं लागत आहे, त्याला काही दरवाजा वगैरे काहीच नाही आहे, असं जावं लागत आहे खालून खालून खालून.
हे पण यांचं डिस्टर्बन्स चालू आहे काहीतरी, लय खतरनाक विषय.
हे रुंद आहे त्या साईडला आहे ना, हे आपण असं आहे असं.
जास्त हा जास्त जमीन आहे तिकडे.
हा हा रुंद आहे. इकडं कसं आहे, एवढ्या भागामध्ये चारही बाजूनी कडे तर त्यांचे बिल्डिंग इकडे ह्या साईडला होती असं.
तिथं तिथं
इकडे मग जसं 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 ते हे राहील.
कॅमेरा
मित्रांनो, या ठिकाणी आलोय, हे मला पण नाही माहिती, मी फर्स्ट टाइम आलेलो आहे, त्यामुळे मी तुम्हाला बोर्ड दाखवतो, तुम्ही स्किप करू नका व्हिडिओ आणि फुल माहिती पाहायची इथं.
अरे सोलह सौ सोलह महाराज के पहले बने.
मित्रांनो पॉज करा, पूर्ण माहिती
दाखिला बरोबर वाचतो मी असं दाख.
एक नंबर. आता हे पाहू शकता तुम्ही इथे हे काय इथं वाचवलं मी तुम्हाला एकदम, तुम्ही पॉज करा आणि माहिती घ्या. ओके, फायनली मित्रांनो आपण खाली आलोय आणि आता घ- घरी जायचंय आपल्याला. खूप दमलं, असे पाय बिय दुखते, खतरनाक विषय झालाय. तरी पण गाडी वरती आणली, त्यामुळे कसं आहे अर्धा रस्ता आमचा तसाच वाचलेला आहे. आणि आता आम्ही इथून वरती गेलो होतो, परत इथून आलो, तेव्हा तुम्हाला इथून गाडी दाखवली होती वरून. हाच तो सीन.
तिथून नाही, तिकडून ती गाडी दिसत होती, पण आपली गाडी नव्हती दिसत.
गाडी त्यांना काय माहिती, <laughs> खोट्ट खोट्ट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
आपली गाडी आडुशाला होती झाडाची.
चला चाललोय आपण घरी आता. फायनली आता घरी निघालो आता, गाडीमध्ये बसलोत निवांत सगळे असे दमलोत.
ओके, जा संपलं संपलं.
अंकल कशी मजा आली चालायला?
छान.
काय छान. लाईक शेअर सबस्क्राईब म्हणा, म्हणा लाईक शेअर सबस्क्राईब.
एकच एकच नंबर. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
<laughs> खोट्ट खोट्ट बोलायचं नाही.
आणि खोटं खोटं बोलू नका.
काय काय?
खोटं खोटं बोलू नका.